नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं किसान फोर्समध्ये. साहेब काल लातूरवरून आले होते. त्यांनी एक, ही दुसरी आणि ही तिसरी. चाललंय कुठं? लातूरला. साहेबांना विचारा मशनीची क्वालिटी कशी आहे.
एक नंबर.
नाव सांगा साहेब तुमचं एकदा जोर जोरात.
माझं नाव आहे अशोक गायकवाड. मी आलोय जळकोट तालुक्यातून ही मशीन खरेदी करण्यासाठी. ही मशीन पॉवरफुल आणि एक नंबर आहे, शेती उपयोगी.
सोयाबीन मध्ये चालते, तुरीमध्ये चालते, मक्यामध्ये चालते.
सोयाबीन, तूर, मका, ज्वारी, बाजरी, तुम्ही कुठल्याही पिकामध्ये वापरू शकता.
पण क्वालिटी कशी आहे साहेब आपल्या मशीन?
क्वालिटी एक नंबर आहे.
#KisanForce.
टाका रे, चला आतमध्ये.
हा पकडा,
उचला पटापटा.
पकड पकड, जाऊ दे.
जमान जमान.
हा हिडा हिडा पकडा, पकडा पकडा पकडा, चला पडदेशी.